<coughs> मित्रांनो, काँग्रेसच्या सॅम पित्रोदा यांनी जाहीर केलं आहे की काँग्रेस जर सत्तेमध्ये आली तर ते इनहेरिटन्स टॅक्स आणणार आहेत. इनहेरिटन्स टॅक्स म्हणजे ज्या हिंदूंकडे वडिलोपार्जित जमीन आहे किंवा पैसा आहे त्या हिंदूंच्या घरातील कुटुंब प्रमुखाचं निधन झालं तर त्या परिवाराची वडिलोपार्जित जमीन आणि पैसा सरकारी तिजोरीमध्ये जमा होणार आणि मग हा पैसा अल्पसंख्याकांसाठी वापरला जाणार. म्हणजेच कोणासाठी तर मुस्लिमांसाठी. आणि तो कसा हे आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. काँग्रेसने आपल्या वचननाम्यामध्ये सुद्धा या इनहेरिटन्स टॅक्सचा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, आता अगदी सोप्या पद्धतीने आपण जाणून घेऊया की इनहेरिटन्स टॅक्स आल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे. काँग्रेस जर पुन्हा सत्तेमध्ये आली तर ते इनहेरिटन्स टॅक्स आणणार आहेत. इनहेरिटन्स टॅक्स आणल्यानंतर तुमच्या संपत्तीची वाटणी अशी होणार. समजा सगळ्यात आधी फायनान्शियल सर्वे होणार आणि मग होणार त्याची वाटणी. आता समजा की एक आहे अब्दुल आणि एक आहे मोहन. अब्दुलला आहेत नऊ मुलं आणि त्याची संपत्ती आहे दहा लाख आणि एक आहे मोहन ज्याला एक मुलगा आहे आणि त्याची संपत्ती सुद्धा दहा लाख रुपये इतकीच आहे. आता दोघांची मुले मिळून होतात दहा आणि दोघांचीही संपत्ती मिळून होतात वीस लाख रुपये. आता या वीस लाख रुपयांची वाटणी या दहा मुलांमध्ये समसमान होणार आहे. इनहेरिटन्स टॅक्सनुसार अब्दुलच्या मुलाला मिळणार अठरा लाख रुपये. का? कारण त्याच्याकडे नऊ मुले आहेत आणि मोहनच्या मुलाला मिळणार फक्त दोन लाख रुपये. म्हणजे मेहनत मोहनची आणि मौज मजा अब्दुलची. आणि काँग्रेस सत्तेत आल्यानंतर हे लोक शंभर टक्के असंच करणार. मित्रांनो, इनहेरिटन्स टॅक्स काय आहे, हा जगामध्ये आणखी कुठे वापरला गेला आहे का, का वापरला गेला आहे, याची सगळी माहिती आमच्या टीमकडे आहे. जर ती तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया लिहून आम्हाला नक्की कळवा. इनहेरिटन्स टॅक्स सोबतच सॅम पित्रोदा आणि काँग्रेसची घाणेरडी नियत आम्ही तुमच्यापर्यंत सविस्तरपणे पोहोचवूत. मित्रांनो, काँग्रेसला सत्तेत का येऊ द्यायचं नाही याचं एक हे छोटंसं कारण आहे. तेव्हा मतदान करत असताना खरंच विचार करा आणि मग मतदान करा. मित्रांनो, ही निवडणूक गावकी भावकीची अजिबात नाही. ही देशाचं भवितव्य, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. तेव्हा कृपा करून मतदानाच्या दिवशी मौज मजा करण्यासाठी, सहलीसाठी जाऊ नका, तर मतदानालाच जा. सुट्टी आहे म्हणून एन्जॉय करत बसू नका. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. अहो, आपणच म्हणतो ना महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, सुशिक्षित आहे, तर मग हा सुसंस्कृतपणा आणि सुशिक्षितपणा मतदान करून आपण दाखवूया ना. मान्य आहे उन्हाचा थोडासा त्रास होईल, पण तो तर असाही आपण रोज घराबाहेर काम करायला पडल्यानंतर होतोच की. आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून परत घरी येण्यासाठी फार फार तर अर्धा तास लागेल. तेव्हा मित्रांनो, तो अर्धा तास देशासाठी द्या रे. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, जाणकार आहात, अधिक काय सांगणे. मात्र इनहेरिटन्स टॅक्स अजिबात डोक्यातून काढू नका बरं का. अत्यंत घातक टॅक्स आहे हा. यामुळे तुमची वडिलोपार्जित जमीन सरकारी तिजोरीमध्ये जमा होणार आहे आणि तुमच्या कष्टाचा पैसा दहा बारा मुलं पैदा करून निश्चिंत जगणाऱ्या या विशिष्ट समाजाला होणार आहे. तेव्हा तुमच्या मुलांचं भवितव्य तुमच्या हातात आहे हे लक्षात ठेवा आणि मग मतदान करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, ज्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH आणि सोबतच bharat प्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.